नमस्कार मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून महत्त्वाची बातमी. डझनभर नगरसेवक पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत पक्षप्रवेश करणार. त्यांची यादी बघूया, नेमके कोणते नगरसेवक आहेत. शिंदे गटाला आणि भाजपाला सर्वात मोठा धक्का. महानगरपालिका निवडणुकी अगोदर राजकारण रंगतदार होत असताना मातोश्रीवर प्रवेशाची रांग लागलेली आहे आणि अनेक नगरसेवक हे उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरेंच्या, संजय राऊतांच्या संपर्कात असून त्यांचा वेळोवेळी प्रवेश होणार असल्याची महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. नेमकं काय झालंय ते सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. महत्त्वाच्या बातमीपत्रास आपण सुरुवात करूया. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येणार या बातमीवर राज्यातलं राजकारण हे रंगतदार होत असताना आता शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी आपलं जाळं फेकण्यास सुरुवात केली आहे. मुंबई ही राज्यातील सत्ता जी असते त्याप्रमाणे मुंबईतील सत्ता आहे. मुंबईवर आपला झेंडा फडकावा, आपला महापौर व्हावा ही प्रत्येक पक्षाची इच्छा असते. त्यानुसार प्रत्येक पक्ष हा कामाला लागलेला असताना राज्यात राजकीय वातावरण बदलत आहे. उद्धव ठाकरे, राज ठाकरे एकत्र येत आहेत आणि ते एकत्र आल्यावर आपलं काही खरं नाही हे भाजपातील आणि शिंदे गटातील नेत्यांना, गेलेल्या ज्या पदाधिकाऱ्यांना, माजी नगरसेवकांना माहीत आहे. कारण मुंबईत फक्त ठाकरे ब्रँड चालतो आणि जर दोघे एकत्र नसतील तर हे निवडून येऊ शकतात, परंतु जर मनसे आणि शिवसेना एकत्र झाली तर यांची वाट लागल्याशिवाय राहणार नाही. म्हणूनच शिंदे गटातील आठ नगरसेवक आणि भाजपातील दोन नगरसेवक हे उद्धव ठाकरेंच्या संपर्कात असून ते लवकरच मातोश्रीवर पक्षप्रवेश करणार आहेत. काल मातोश्रीवर महिला विभाग संघटक बोरिवली व दहिसर विभागातील सुजाता शिंगाडे यांनी आपल्या हजारो कार्यकर्त्यांसहित पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केला आणि काही दिवसापूर्वी धक्का बसलेल्या ठाकरेंना आता मात्र इन्कमिंग सुरू झाल्याने दिलासा मिळालेला आहे. शिंगाडे यांनी सांगितलं की शिंदे गटात सर्व सावळा गोंधळ आहे, तिकडे कोणी प्रवेश करू नका, हात जोडून सांगते, तुमचं राजकीय करिअर संपेल. पुन्हा एकदा मातोश्रीजवळ या, मातोश्री तुम्हाला प्रेम देईल, तसं प्रेम तुम्हाला कुठेच भेटणार नाही, असंही शिंगाडे यांनी सांगितलं आणि सर्वांना संदेश दिला की तुम्ही पुन्हा एकदा वाट चुकले असाल तर ठाकरेंच्या मातोश्रीवर या, तुम्हाला तिथेच सर्व न्याय भेटेल, असंही शिंगाडे यांनी सांगितलं. आणि तोच धागा पकडत दहा माजी नगरसेवक, भाजपाचे दोन आणि शिंदे गटाचे आठ असे लालबाग परिसर, बांद्रा, वरळी तसेच दादर परिसरातील हे नगरसेवक पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या संपर्कात आले असून लवकरच पक्षप्रवेश सोहळा मातोश्रीवर रंगणार आहे. त्यामुळे आता मुंबईतील जर निवडणुकीत निवडून यायचं असेल तर ठाकरेंशिवाय पर्याय नाही हे मात्र अधोरेखित झालेलं आहे. तसंच शिंदेंजवळ गेल्याने राजकीय करिअर संपतं, तिकडे सर्व गोंधळ आहे असंही शिंगाडे यांनी सांगितल्याने आता अस्वस्थता शिंदे गटात निर्माण झालेली दिसत आहे. हे दहा माजी नगरसेवक जेव्हा निवडणुकांची तारीख जाहीर होईल त्या दिवशी ठाकरे गटात प्रवेश करतील अशी महत्त्वाची सूत्रांची माहिती आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरे यांनी मुंबईत जे काही एवढ्या वर्ष काम केलं त्याचं फळ म्हणून मुंबईवर ठाकरेंचा भगवा फडकेल का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.